नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. हिवाळा म्हटलं का लिंबूच्या लोणच्याचे प्रकार बनवले जातात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे लिंबूचे गूळ घालून केलेले लोणचे. चटपटीत, आंबट, गोड, तिखट, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे लोणचं बनवून तयार होते. म्हणूनच या लोणच्याला झटपट लोणचं किंवा इन्स्टंट लोणचं म्हणतात. लोणचं खराब होऊ नये म्हणून मी इथे भरपूर टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक माझी रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्यानंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे, म्हणजे उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे सगळे लिंब टाकून घेऊया. गरम पाण्यामध्ये लिंब टाकल्याचे टाकल्यामुळे लिंब थोडेसे नरम होतात आणि लिंबावरती जो कडवटपणा साचून बसलेला असतो तो कडवटपणा ह्या गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे पूर्ण निघून जातो. त्यासाठी मी सगळे लिंब बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर एक झाकण ठेवूया. झाकण ठेवून या लिंबाला गरम पाण्यामध्ये दहा मिनिट ठेवून घ्यायचं आहे. बघूया, दहा मिनिट झालेले आहेत. आता दहा मिनिट झाल्याच्या नंतर हे लिंब आपण काढून घेऊया. बघा, लिंब घेतानाच आपल्याला हे कागदी लिंब घ्यायचे आहेत. या लिंबाची साल पातळ असली पाहिजे, असेच लिंब घ्यायचे आहेत. काढून घेऊया. आता मी या चाळणीमधूनच काढून घेते, सगळे लिंब एकदाच काढून घेत आहे. कोरड्या कपड्यावर लिंब टाकून घ्यायचे आणि त्याला एका कपड्याने स्वच्छ असं कोरडं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या लिंबाला आपण इथे पुसून घेऊया. त्याला पाणी नाही राहिलं पाहिजे आणि थोडा वेळ असेच फॅनखाली सुकत ठेवून घेणार आहे. लिंबाला कट करून घेऊया. कट करताना चाकू जे आपण लोणचं बनवण्यासाठी साहित्य वापरणार आहे ते एकदम साफ आणि कोरडं असावं. अशा पद्धतीने मी हिच्या लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आठ फोडी करा किंवा कमी जास्त केल्या तरी पण चालतात, परंतु याच्यामध्ये जे बिया असतात त्या बिया आपण सगळ्या बाजूला काढून घ्यायच्या, नाहीतर आपण हे लिंबू जेव्हा मिक्सरवरून बारीक करतो तेव्हा जर बी बारीक झाली तर हे आपलं लोणचं कडवट होऊ शकतं. अशा पद्धतीने मी इथे सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. हे जे लिंबूच्या बिया आहेत ह्या सगळ्या अशा पद्धतीने बाजूला काढून घेतलेल्या आहेत. क्रशचं लोणचं असल्यामुळे ह्या अजिबात त्याच्यामध्ये जाऊ देऊ नका. इथे मी मिक्सरचं भांडं साफ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये या लिंबूच्या ज्या फोडी होत्या त्या अर्ध्या टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्याला बारीक करूया. बारीक करताना मिक्सर बंद चालू करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मी इथे याला बारीक करून घेतलेलं आहे. काढून घेऊया.
एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, याची आपण एकदम फाईन पेस्ट करून घेतलेली नाही, क्रश टाईप ह्या लिंबूला बारीक करून घेतलेला आहे. लोणच्यासाठी काय साहित्य लागते ते बघणार आहोत आपण. दीड चम्मच मी इथे लाल तिखट घेतलेलं, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे उपवासाचं लोणचं असल्यामुळे जर उपवासाला तुम्ही मीठ खात नसाल तर इथे तुम्ही शेंदं मीठ घेऊ शकता. हे एका कढईमध्ये काढून घेते. एक वाटी लिंबूचा क्रश करून घेतलेला आहे, मोजून घेतला तर बरोबर एक वाटी आहे. तर आता मी हे कढईमध्ये काढून घेते. त्यानंतर टाकूया लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, किंवा तुम्ही शेंबेलोणसुद्धा इथे वापरू शकता. आणि ज्या वाटीने आपण लिंबूचा क्रश घेतला आहे त्याच वाटीने दोन वाट्या इथे गूळ घेणार आहोत आणि ही दुसरी वाटी. आता तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्तसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता ह्याला थोडं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपण गॅसवर ठेवण्याच्या अगोदरच गूळ आणि हे जे आपला लिंबूचा क्रश आहे त्याला आपण थोडंसं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे ते थोडंसं अगोदरच खालीच पातळ होईल. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया, म्हणजे थोडंसं त्या गुळाला पाणी सुटेल. बघा इथे थोडंसं आता आपल्याला थोडंसं ह्याला मीठ वगैरे सगळं असल्यामुळं पाणी सुटलेलं दिसते. आता मी हे गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी इथे गॅसची फ्लेम वाढवलेली नाही आहे, अगदी लो गॅसवर इथे ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता मी इथे गॅसची फ्लेम मिडियम करून घेतलेली आहे. आता आपण ह्याला मिडियम गॅसवर शिजवून घेऊया. हे लिंबूचं क्रश लोणचं असल्यामुळे याला फार जास्त वेळ शिजण्यासाठी लागत नाही. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे लोणचं शिजून तयार होते. अगोदरच आपण याला मिक्सरवर बारीक करून घेतलेलं असल्यामुळे शिजायलासुद्धा ह्याला जास्त वेळ लागत नाही आणि हे लोणचं आपल्याला मुरतसुद्धा ठेवण्याची गरज नाही. तुम्ही हे लोणचं लगेच खायला घेऊ शकता. तुम्हाला साखर टाकून लिंबूचं लोणचं बनवायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे लोणचं उपवासासाठी स्पेशल बनवलं असल्यामुळे याच्यामध्ये जिरे किंवा इतर कुठलंही साहित्य टाकलेलं नाही. जर उपवासासाठी जर तुम्हाला बनवायचं नसेल तर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये जिरे किंवा काळं मीठ वगैरे टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर गुळाऐवजी तुम्ही एक वाटी लिंबूचा रस असेल तर दोन वाट्या साखर वापरू शकता. परंतु मी या अगोदर ऑलरेडी एक साखरेचं लोणचं पोस्ट केलेलं आहे, त्यामुळे मी इथे उपवासासाठी स्पेशल लोणचं आज बनवत आहे.
बघा, हे आपला लोणचं शिजून इथे तयार झालेलं आहे. चेक करूयात. बघा, एक तार तुटते, एक तार झालेली आहे मस्तपैकी अशी. एक तारी थोडासा इथे पाक तयार झाला का ह्यापेक्षा पण जास्त आपल्याला शिजवायचं नाही. खूपच जास्त तुम्ही यानंतर सुद्धा ह्या लोणच्याला जर शिजवून घेतला तर ते लोणचं एकदम कडक होईल, मऊ राहणार नाही आणि त्याचबरोबर घट्टसुद्धा जास्त होईल. या स्टेजला मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आता हे लोणचं थंड झाल्याच्या नंतर यापेक्षा घट्ट दिसतं. दिसायला पण बघा एकदम मस्त आहे, जामसारखं दिसते. मुलं पण ह्या लोणच्याला आवडीने खातात. पराठ्यासोबत किंवा पोळीसोबतसुद्धा जामसारखा ह्याचा वापर करू शकता. बनवायलासुद्धा खूप सोपं आहे. वा, एकदम मस्त आपलं लोणचं इथं बनवून तयार. आता थंड झाले बघूयात. बघा तुम्ही, अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. जर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये एक ते दोन लिंबाचा रससुद्धा शेवटी यामध्ये टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने तर तुम्ही व्यवस्थित लोणचं बनवलात, सगळे भांडे साफ करून आणि कोरडे करून त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण व्यवस्थित असेल तर हे लोणचं दोन ते तीन वर्षापर्यंतसुद्धा खराब होत नाही आणि याला बुरशीसुद्धा लागत नाही. आता हे पूर्ण थंड झाल्याच्यानंतर एका भरणीमध्ये भरून ठेवायचं. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बनवा आणि खा.